भजी केली काय काही कांदा भजी?
कांदा भजे नाहीत, कायचे आहेत खाऊन बघा बरं, कायचे आहेत?
पालक आहे.
हा काय, हा तर चला आता घेऊ पालकाचे भजे खाऊन. हाय हॅलो नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो आणि दादांनो, तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि लय दिवस झाले व्हिडिओज नाही घेतला, जवळजवळ 5-6 दिवस झाले व्हिडिओज घेतला नाही, कारण तुम्हाला सांगते मनच लागत नव्हतं व्हिडिओ घ्यायला. काय झालं, वाटाण्याला बाजार नाही, कांद्याला पण बाजार नाही, आणि त्याच्यामुळं मग व्हिडिओज घ्यायचं मनच झालं नाही. त्याच्यामुळं काय जेवढा होईल तेवढा वाटाणा तोडला आणि बाकीचा तसाच बियाला सोडून दिला, म्हणलं जाऊ द्या. आणि काल परत कांदे भरून घेतले, आज कांदे गेले आमचे 13 रुपयांनी. त्याच्यामुळे ना मनच झालं नाही व्हिडिओ पण घ्यायला, म्हणजे एकदम असं कसं तरी वाटलं, एवढं कष्ट करीतो आणि त्याला नीट बाजार भावच नाही, तर असं झालं. आणि आता आज आहे रविवार, तर म्हणलं चला ही मेथी आली होती बघा उपटायला, तर म्हणलं आता मेथी घ्यावा उपटून हा बाजारात न्यायला. तिला पण भाव नाही बघा, ती पण 10 रुपयाची 2 जाती आज बाजारात, पण आता हिला फुलं येतील मग काय करता हिला ठेवून तरी. हे बघा अशी इतकी छान आहे, सोन्यासारखं आहे ना, काय आहे त्याला बाजारच नाही. तर असं आहे, काय करावं आणि काय नाही तेच कळत नाही. कोणताही माल केला का त्याला बाजारच नसतो, तर असं आहे, लईच अवघड परिस्थिती आहे. आणि बघा पालक पण आहे, इतका छान पालक आहे, पण त्या पालकाला देखील बाजार नाही आहे. तर असं आहे. आणि हे काही मुळे राहिले ते राहिलेच, कामामुळं त्या बनलंच नाही न्यायला, तर त्याला वर असे फुलं आलेत आणि आता त्याला डिंगऱ्या पण येत्या बघा वरतून. तर जाऊ दे आता काय आहे, कुठं कुठं हात द्यायचा असं नाही का, काय काय करायचं, कामाला जायचं रोजानी का घरचं बघायचं, आणि त्याच्यातून पण असं बाजार भाव नाही भेटला का तो पण एक लय टेन्शन येतं असं होतं. तर बघा असं आहे, हाय काय काय मुळे नेऊ, पण त्याला वरती असे डिंगऱ्या आलेल्या आहेत, फुलं आलेत. आणि लसणाला पण रोगाट पडलंय, त्याच्यामुळे हे पण उपटूनच टाकावं लागणार आहे सगळं. पालक बघा किती छान आहे, मस्त झालाय, मोठाले पानं आहेत. आता मी ते उपटीते आणि हे पण उपटीते. तर चला घेते मी आवरून पटक्यास, मग परत बाजारला जायचे. आता 2 वाजलेले आहेत, पटक्यास एका तासात बरीचशी उपटून नेऊ.
तर छकूचे पप्पा म्हणलेत का बाजार 10 रुपयाला दोन जात्यात. तर माझं काही मन नाही बरं का उपटायला, पण आता हे काय करावा असं आहे. तर चला आता उपटी ते एवढी, कारण त्यांनी एवढे ते 1 किलो का 1.5 किलो आणली होती, त्यातली काही ठेवली अजून ती तिथंच घमिल्या खाली बघा भुरलेली. तर असं आहे, ती नेलं पण नाही घरी. तर चला आता घेते मी उपटून पटक्यास.
बोल ना.
तर बघा पालक केवढा मोठा झालाय, एवढा लय उशीर झालाय. कोथिंबीर मेथी उपटली तिकडं बरीचशी आणि आता ह्या 10-15 जुड्या काढल्या. 4 वाजले ना आता.
हो.
तर 4 वाजले तर आता निघतो आम्ही, बाजारला जातो. परत बाजार जाईन संपून. बाजार मस्त राहतो 8 वाजस्तोवर, पण आपला माल पण गेला पाहिजे ना परत. बघा एवढ्या जुड्या झाल्या पालकाच्या. बघा हे पालकाचे पानं केवढाले झाले. याला काय आहे, सगळं खत औषध भेटलंय, मग ते मोकार मोठे. तर एक गोण आणि एक पिशवी होती, तर एवढ्या जुड्या राहिल्या आपल्या. गोण पूर्ण संपून गेली. शेवटी लावल्या 10च्या दोन आणि सगळ्या संपल्या. तर असं आहे, काही बाजार नाही, काय नाही, काय नाही याला. तर चला आता काय बाजार करावा लागेल, दादा यायचा आहे, बाजार करू आणि मग घरी जाऊ. तर बाजारातून आले आणि 300 रुपये कमावले बघा. कोथिंबीर मेथीला बाजारच नव्हता अजिबात. म्हणजे 10च्या दोन जुड्या अशा विकल्या आणि पालखाच्या पण ना 15ला दोन आणि 10ला एक अशा विकून टाकल्या. त्यातली एक पालखाची जुडी उरली बघा. तर मग ती आणली मी घरी. म्हणलं चला आता पालकाचे भजे करू. आणि आल्या आल्या पहिल्यांदा स्वयंपाक करून घेतला. छकूच्या पप्पांना होता आज रविवार उपास, त्याच्यामुळं मग म्हणलं त्यांना भूक लागल म्हणून म्हणलं अगोदर पटक्यात स्वयंपाक करून घ्यावा. स्वयंपाक करून झाला सगळा, भाकरी केल्या, सकाळचा बटाटा राहिला होता तो गरम केला, खाली भात झाला आणि डाळ शिजवलं, म्हणजे डाळ भात लावलं. आणि आता मग भांडे लय पडले होते, भांडे घासून घेतले ना. आता म्हणलं चला डाळला आता फोडणी देते आणि उशक भजे पण काढते. परत नको नाही का ते म्हणतात मला उपास आहे, ही बसली मोबाईलच्या नादी लागत. त्याच्यामुळं म्हणलं चला अगोदर सगळा स्वयंपाक आवरून घ्यावा आणि मग तुम्हाला भेटावा, असं झालं. काय कोणता पण माल करायचं म्हणलं ना बाजारच नसतोय. म्हणजे विशेष म्हणजे ना जेव्हा आपला माल येतो ना तेव्हा बाजार कमी होतात असं असतं आणि ते कायमचं ठरलेलंच असतं तुम्हाला सांगते. चला आज काय बाजारातून मी काही लय आणलं नाही, फक्त मिरच्या आणले, बटाटे आणले, गाजर आणले आणि बाकी काय नाही आणलं, बोर आणले थोडेसे. म्हणलं मग सुगडे आणायला गेलो का मग परत थोडाफार काय असन ते आणता येईल. आणि कसं आहे, आपलं गावचं आहे म्हणल्यावर गावाकडं सगळं भेटतं, वावसाचं सगळं भेटतं, म्हणजे हुरडा बिरडा सगळं भेटतं. त्याच्यामुळं आपल्याला काही विकत आणायची गरज पडत नाही. तर मग आदल्या दिवशी आपण सगळं गोळा करू, भोगीच्या दिवशी सगळं, भोगीच्या आदल्या दिवशी सगळं गोळा करून ठेवू. मग त्याच्यामुळं मी सगळं आणलंच नाही. हरभरा, परत काय लागत ते हुळा बिळा सगळं काय असतंय ते, तर आपल्या इथं भेटतंय सगळं गावाला. आणि कसं आहे, शहरच्या लोकांना नाही भेटत, त्याच्यामुळं मग त्यांना घ्यायला जावं लागतं. तसं इकडं कसं आहे, गावाला सगळं भेटून जातं आणि मिळतं पण. तर मग नंतर भोगीच्या दिवशी तुम्हाला दाखवीनच आपण काय काय कसा कसा गोळा केलाय ते. आणि सुगडे फुटतील म्हणून मी आणलेच नाही, म्हणलं नको नाही का बाजाराच्या गोंधळामध्ये. तर मग म्हणलं भोगीच्या दिवशी गावात जायचंच आहे, मग त्या दिवशी सुगडे पण आणता येईल थोडंसं नाही का. आता संक्रांती म्हणलं थोडीशी आपली पण नको का तयारी, तर मग त्याच्यासाठी म्हणलं मग नंतरच जाता येईल, मग करू. तर चला आता डाळ लावले त्याला फोडणी देऊन घेते आणि पालकाची पण भजी काढते, मग परत तुम्हाला भेटते. तर चला, तर चला पालकाचे भजे करून घेते इकडं पालकाचे. तर बघा आपले भजे तळून झाले ते. तर पालकाचे भजे केले बघा. तुम्हाला सांग का, पालकाचे भजे ना, माझा चुलत भाऊ आहे ना, मोठा भाऊ बापू भाऊ, तर त्याला इतके आवडतात ना पालकाचे भजे, लय आवडतात. जेव्हा मी त्यांना भाकरी घालायला पुण्याला होते का त्यांच्यासोबत, वहिनी तेव्हा डिलिव्हरीला आल्या होत्या आणि मग तिथं त्यांना डबे करायला मी होते बघा तेव्हा 10वी झाल्याच्या नंतर. तेव्हा भाऊ मला सांगायचा, तू आहे ना बाजारला गेली का समजा भाजी मंडईमध्ये, तर पहिले पालकाची जुडी तो मला हमखास आणायला लावणार म्हणजे आणायला लावणार आणि त्याचे भजे काढायला लावणार म्हणजे लावणार, कारण त्याला इतके भजे आवडतात ना पालकाचे. आता सुद्धा त्याने जर माझा व्हिडिओ पाहिला आणि हे जर पालकाचे भजे जर त्यांनी पाहिले ना, ते लगेच म्हणणार, हायला मस्त केलेत पालकाचे भजे. आणि त्याला इतके आवडतात बघा पालकाचे भजे. तर चला आपले पालकाचे भजे पण काढून झालेत आता आणि डाळ पण फोडणी देऊन झालेली आहे. तर चला आता जेवायला बसायचं आहे. आता एक घाणा राहिला एवढा, तर एवढा काढून घेते आणि मग नंतर जेवायला बसतो. तुम्ही पण या जेवायला आणि खास करून हे पालकाचे भजी पण खायला या तुम्ही सगळेजण. तर चला.
10:15, 11 वाजली, 10:15.
10:15 वाजले, 10:30 वाजले. आज बाजारामुळे उशीर झाला ना, आज मला बाजारात जावं.
मग लवकर जायचं ना बाजारात तुला.
हा काय मस्त लवकर गेलते. तर चला झालंय सगळं, एक वाढीते तुम्हाला लगेच आता. तर चला या तुम्ही.
भजे केले काय काही कांदा भजे?
कांदा भजे नाहीत, कायचे आहेत खाऊन बघा बरं, कायचे आहेत?
पालक आहे.
हा काय, हा तर चला आता घेऊ पालकाचे भजे खाऊ.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट.